नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की बँक सेक्टरमध्ये पुढचा रणक्षेत्र कसा दिसतोय. आता पाहूया सोप्या भाषेत. सर्वप्रथम Bank Nifty म्हणजे काय? Bank Nifty हा इंडेक्स आहे ज्यात भारतातील मोठ्या बारा बँकेचे शेअर असतात, पब्लिक आणि प्रायव्हेट दोन्ही. आता महत्त्वाचं आजचा प्रकार, बँक निफ्टीने अठ्ठावन्न हजार नऊशे अंक पार केली आहे आणि हे त्याचा रेकॉर्ड हाय आहे. आठ महिन्यापूर्वी म्हणजेच मार्चमध्ये हे फक्त जवळपास सत्तेचाळीस हजार सातशेवर होता. त्यात सुटसुटीत वाढ करून सुमारे चोवीस पर्सेंट वाढ दाखवली आहे. हे कसं झालं? आज सर्व बारा बँकेचे शेअर ग्रीन झोनमध्ये आहेत, म्हणजेच वाढीच्या दिशेने आहेत. तांत्रिकदृष्ट्या म्हणजे चार्टमध्ये बुल्लिश म्हणजे वाढीचा मोमेंट दिसतो आहे. उदाहरणार्थ, वरचे स्तर पार केल्याने पुढे जाण्याचा पाऊस आलेला आहे. पुढे काय होऊ शकते? विश्लेषक म्हणतात की जर Bank Nifty अठ्ठावन्न हजार पाचशेच्या वर टिकला तर पुढे एकोणसाठ हजार ते एकोणसाठ हजार पाचशेच्या दिशेने जाऊ शकतो. पण खालची बाजू लक्षात घ्यायला हवी, म्हणजे जर घसरण झाली तर सत्तावन्न हजार पाचशे ते अठ्ठावन्न हजारचा सपोर्ट झोन आहे. म्हणजेच आजची परिस्थिती आशादायक आहे, पण याच वेळी जोखीमही आहे. वाढीचा ट्रेंड आणि पण काळजीपूर्वक पुढे जाणं गरजेचं आहे. शेवटी तुम्ही कुठे लक्ष ठेवाय ठेवायला हवा? बँकिंग सेक्टरमध्ये मुख्य बँक ज्या बँक निफ्टीमध्ये आहेत. चार्टवरील प्रमुख स्तर अठ्ठावन्न हजार पाचशेवर टिकणे आणि सत्तावन्न हजार पाचशे खाली न जाणे. बाजारातील सामान्य वातावरण, बँकिंग नियम, अर्थसंकल्प, व्याज दर बदल. मला खात्री आहे की हा अपडेट तुम्हाला योग्य वाटला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.